रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
मालवणमधील चौके या ठिकाणी भता चव्हाण महाराष्ट्र माध्यमिक विद्यालयाच्या सहा ठिकाणी सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. त्या ठिकाणी मी इंग्रजी विषयाचं अध्यापन करते आहे. सध्या सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित ज्या पंचवार्षिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून प्रथमतःच निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आता सभासदांपुढे प्रश्न पडला असेल की शिवशाही सहकार पॅनल हे तिसरं का? तर सभासदांना मी सांगू इच्छिते की सभासदांनी सभासा प्रस्थापित ज्या संघटना आहेत त्यांनी सभासदांना गृहीत धरण्याच्या वृत्तीला म्हणा किंवा पतपेढीतील खिडकी घोटाळा असू दे, खुर्चीचा घोटाळा असू दे आणि एकूणच पत पतपेढीमध्ये चालणारा अनागोंदी कारभार जो आहे हा कारभार थांबवण्याच्या उद्देशाने आम्ही सभासदांपडे पुढे शिवशाही सहकार परिवर्तनच्या माध्यमातून एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. सभासद बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की पारदर्शक कारभारासाठी आमच्या नारळ या निशाणीला भरघोस मतं देऊन आमच्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. आमच्या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलचे जे उमेदवार आहेत, मी स्वतः जिल्हा खुल्या प्रवर्गातनं निवडणुकीस सामोरे जात आहे. त्यानंतर जिल्हा उमेदवार Dinesh Mhadgut sir, Shri Eknath Raul sir, Shri Narayan Salvi sir, Shri Mahadev Chougule sir, Shri Ananda Bamnikar sir आणि सौ संगीता गावडे मॅडम. आणि त्याचसोबत आमचे तालुक्याचे उमेदवार या पद प्रकारे आहेत. अजित कदम सर देवगड तालुका, श्री संतोष जोईल सर कणकवली तालुका, संतप्रसाद परब सर कुडाळ तालुका, संगम चव्हाण सर मालवण तालुका, रु शिवराम उर्फ रुपेश मोरजकर सर सावंतवाडी, अर्जुन राणे सर दोडामार्ग तालुका आणि सुरेंद्र चव्हाण सर वेंगुर्ला तालुका. आमचे हे पॅनलचे सर्व उमेदवार हे नवखे आहेत. तर जर तुम्ही आम्हाला वोटिंग केलात, तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही त्या संधीचं नक्कीच सोनं करून दाखवू. आमची निशाणी नारळ आहे. आमच्या निशा नारळ या निशाणी निशाणीला भरघोस मताने विजयी करा.